या 1800 याच्यावरती पण भाव आहे का दादा? किती? 1850 गेलं काय? धन्यवाद. लालिमा 1930 रुपये.
काय जायलो?
1930. 1930.
2000 गेले ना इकडे इकडे बाय.
बस. किती माल आला दादा आज?
आज 36 कट्टे सगळे.
मानोरीचे.
मानुरीचे.
1930 हा हाईस्ट बाजारभाव आहे का?
इकडे झालाय ना. ए 2100 काय गेलं तू? काय गेलंय तुम्हाला? 2000 गेले पण.
2000 राऊंड फिगर का हो? हा माल का? हा 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2000 रुपये क्विंटल. 2000 रुपये क्विंटल बीट. माऊली मानोरीचे ना? मानोरीचे ना? हां, 280 रुपये. 280 रुपये मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. 280. 360 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 360 रुपये क्विंटल. 360.
दुसरे 350 पण गेली.
हां, 375. दादा ही कोणती व्हेरायटी?
ही वीर दादा.
वीर. वजन आहे हो, हातात घेतले बघ. 375 रुपये क्विंटल वीर व्हेरायटी मित्रांनो. 675. कुरमुरावाला अशा प्रकारचा माल पाहू शकता. 675 रुपये क्विंटल. 675. तुमचं गाव कोणतं दादा?
साल भोय.
चांदवड.
साल भोय, साल भोय.
सुरगाणामधून आहात. धन्यवाद. 675 रुपये क्विंटल. गेला जरा वाटतं.
हे बरं गेलं 5000 रुपये.
हा 1000 गेला का? काढा दादा कपडा.
हा 1200 गेला. इकडे घे, इकडे इकडे.
1000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1200 वाला
हा घ्या.
1205. नाही, लेबलची नाही गरज. कोणता कुरमुरा दादा? अंकुर.
हा मुलाखत घ्या.
माऊली गाव कोणतं आपलं? माऊली गाव? हां, नाशिकचे आहात. धन्यवाद.
1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
तू युट्यूब चालू केलं का?
1400 रुपये.
YouTube channel.
हो हो, 1400. एक मिनिट, थोडा माल बघू का दादा? किती माल आणला होता आज?
ते कधी मध्ये यायचं, रोज रोज नाही येत.
हा भाऊ, किती माल आणला आज?
चार पोते ना.
काय भाव गेला बघू?
1800 रुपये.
1800 रुपये राऊंड फिगर. आडगावचे का? आडगाव नाशिक.
आडगाव आडगाव.
धन्यवाद. काय म्हटले? शेवटचा भाव तुम्हाला भेटतो. चला.
येऊ का पावती?
हां हां, काय म्हटले?
तुम्ही लय वेळ येता बरं का माझ्याकडे. तुमचं कंटिन्यू भेटणं राहतं माझं.
हां, 1900 रुपये क्विंटल.
हे काय 19 गेलं, 19.
आडगाव. तुम्ही आडगावचे का भाऊ? चला, चांगला भाव गेला आज. तुमचा काय भाव गेला? 1855.
तुम्ही देऊन ठेवा थोडंफार एखाद दोन पावती.
तुम्ही गाव कोणतं दादा?
रोकड पाडा.
कुठं आले? गाव कुठं आहे तुमचा? तालुका? सुरगाणा का? धन्यवाद. 1855. चला, बरं आहे. 4100. इथं लेबल आहे ना?
त्याला पहिले व्हिडिओ काढ
4100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ज्वाला ना हो दादा ही? 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2500 रुपये क्विंटल मित्रांनो, ज्वाला मिरची. 2500 रुपये क्विंटल ज्वाला मिरची.
गेलाय.
1330. ठीक. कोणती व्हेरायटी दादा ही? धरा लेबल.
ए आपले कोणती ती व्हरायटी रे? ए बाबजा, ए बाबजा,
1330 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1330.
आपला घेडा कोणता आहे? कोणता घेडा? घेडाची व्हरायटी कोणती?
मोरलेडा काय अशोका सिजंटा.
सजन
अच्छा, सिजंटा. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
दुर्गा ना.
सुरगाणा. धन्यवाद. 1330 रुपये क्विंटल. तुमचा काय भाव गेला?
1200.
1200. ही तीच व्हेरायटी का?
हो, तीच आहे.
व्हेरायटी माहीत आहे का?
हा मोरुडा मोरुडा.
व्हेरायटी
कावळा माल आटला का सगळा चालत नाही.
मोरलेडा. मोरलेडा 3000 गेला ना भाऊ.
500.
तुमचं गाव कोणतं?
अंजनेरी.
त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर. 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणती व्हेरायटी? काय भाव गेला? 3200 ना? कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
आपला आडगाव.
नाशिकचे आहात. धन्यवाद. 3600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3600 रुपये क्विंटल.
ये ना, ये
सेमनस व्हेरायटी 3600 रुपये क्विंटल.
ये काढा एक, चला ये वडा प्या.
960 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 960 गेले ना दादा? 960 रुपये शेकडा.
चला मी.
अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, 1135 रुपये शेकडा. 1135 रुपये शेकडा. 1500 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर मेथी 1500 रुपये शेकडा. मेथी 1 किलो प्लस जोडी आहे, 1500 रुपये शेकडा. 915 गेली ना वाटते? हां, 915 आहे. 915 रुपये 915.
काहीच नाही. 9 रुपये जोडी पडली.
हां, 915, 915 1 किलोपर्यंत जोडी मित्रांनो.
कोथिंबीरला कुठं बाजार आहे?
कोथिंबीर का 1000 गेली.
किती गेली? 1000.
हां, 1000 गेलं ना पहिलं वक्कल. 1000 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे मित्रांनो. शेपू 1000 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू पाहू शकता, 1355 रुपये शेकडा.
कितना है?
1355 रुपये शेकडा. एकदम साफ कोथिंबीर शेपू आहे मित्रांनो, माती नाही लागलेली आहे हिला. 1355 रुपये शेकडा शेपू, 1355 रुपये शेकडा. दिनकर कोथिंबीर ना दादा?
हो हो.
किती जोड्या आणल्या होत्या आज?
हे 400.
काय भाव गेली? 1200 राऊंड फिगर का?
हां, 1200 रुपये. हो हो.
दिनकर कोथिंबीर 1200 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 1 किलो प्लस जोडी आहे. चला, नवीन नाव माहीत झालं मला पण. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो.
टाइमपास न करते व्हिडिओचे तिकडे थोड्या वेळाने नाही तर.
बरं, नाही चालतं तुमचं. 1700 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता, 1700 रुपये शेकडा, 1700 रुपये शेकडा. 1800 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1800 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. बापरे बाप, जोडी 1.5 किलोपर्यंत जोडी मित्रांनो गावठी कोथिंबीर अशा प्रकारचा माल 2500 रुपये शेकडा. 2200 रुपये शेकडा, 2200 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जोडी आहे, 2200 रुपये शेकडा.
अशा प्रकारचा 2450 रुपये शेकडा माल गेलेला मित्रांनो. कांदा पात 2450 रुपये शेकडा, 2450 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे. हा 31 गेला का हो? 3100. चांगला गेला, 3100 रुपये शेकडा.